का बदललाय?
नाही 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 इतका कसं आहे तो एवढाच एवढे मोठे प्रश्न कसं आहे, हा काही सीटा वाटपाबाबत थोडं बसलोय आम्ही. ह्या मुद्द्याचा विषय, मुद्दे महत्त्वाचे आहे. मी तुम्हाला वारंवार सांगतो का, शेतकरी, मजूर, दिव्यांग, कष्टकरी याच्याशिवाय आमच्या डोक्यात काहीच नाही. ते एकदा फिट झालं का मग आम्ही राजकीय विचार करू.
नाही, तुम्ही तुम्ही आज जी भेट घेताय त्यामुळे काही संकेत वेगळे देताय तुम्ही, कारण पवारांची भेट घेणं काल काल ज्या पद्धतीने कालचा मोर्चा तुमचा आणि आज तुम्ही घेतलेली भेट, काही वेगळे संकेत तुम्ही या सगळ्या ह्याच्यातनं.
पण त्याच मुद्द्यांवरती Sharad Pawar यांच्या एकनाथ शिंदेबरोबर गेलेले होते. याच मुद्द्यांवर एकनाथ शिंदेबरोबर गेले तुम्ही.
संकेत देत नाही आहे आम्ही. या या मुद्द्याचं आम्ही राजकारण करतो आहे. हे राजकीय मुद्दे झाले पाहिजे, हे चर्चेला आले पाहिजे. हल्ली येत नाही. जाती धर्माचेच मुद्दे का येतं चर्चेला? मग माझ्या दिव्यांग बांधवाचं का येत नाही? शेतकऱ्याचे मुद्दे का चर्चेला येत नाही? मजुराचे का येत नाही? तो हॉटेलमध्ये काम करणारा कामगार असेल, कंपनीत काम करणारा कामगार असेल, तो एस टी चालक असणार, आमचा होमगार्ड असेल, अंगणवाडी सेविका असेल, कर्मचारी असेल लहान लहान, तर हे मुद्दे चर्चेला आले पाहिजे ना. प्रकल्पग्रस्त आहे, शहीद परिवार आता त्यांना पहिले जमीन भेटत होती ते भेटत नाही. तर हे जे खरेखुरे मुद्दे आहे त्या संदर्भात चर्चा आहे. ठीक आहे, चल.
अ, बच्चू भाऊ, अ, बच्चू भाऊ, एकच मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही तुम्ही
अ, पवार साहेब पवार साहेब सत्तेमध्ये नाहीयेत केंद्रात पण आणि राज्यात पण, आणि तरी तुम्ही त्या
त्यांच्या येत्या येत्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते विषय झाले पाहिजे.
भेट घेताय शरद पवारांची भेट घेताय.
येण्या.
एक मिनिट. ए विकी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.